किल्ले रायगडावर फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. राजदरबार फुलांनी सजला गेलाय. नववर्षाच्या स्वागतासाठी किल्ले रायगडावरील राजदरबारामध्ये फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. राजदरबारातील मेघडंबरी फुलांनी सजवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. शिवभक्तांनी मध्यरात्री सरत्या वर्षाला निरोप देत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत नववर्षाचं स्वागत केलं. रायगडामधील राजदरबार देखील फुलांनी सजला. किल्ले रायगडावर फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. राजदरबार फुलांनी सजलेला आहे. मेघडंबरी त्या ठिकाणी सजवण्यात आलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करत नवीन वर्षाची सुरुवात करण्यात येते आहे. काल सरत्या वर्षाला निरोप देत असताना देखील किल्ले रायगडावरती मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. शिवभक्तांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केला. यावेळी किल्ले रायगड सुंदर अशा रीतीने सजवण्यात आला होता. राजदरबार फुलांनी सजवण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरी देखील सजवण्यात आली होती. आपण ही दृश्य पाहू शकतोय. छत्रपती शिवाजी महाराजांची मेघडंबरी ही फुलांनी सजवण्यात आलेली आहे. हे विलोभनीय दृश्य मनाला भुरळ घालत आहे आणि किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत नवीन वर्षाची सुरुवात करण्यात येते आहे.